देशी गायी पाळण्याचे प्रमाण कमी होत चालले असून शेतकरी मोठ्या प्रमाणात संकरित गायी पाळत असल्याचे चित्र सर्वत्र पाहायला मिळत असताना तांबडेमळा येथील हेमंत पडवळ यांनी मोठ्या प्रमाणावर देशी गोवंश जतन करून त्यांची पैदास करून शेतकऱ्यांना अल्प दरात उपलब्ध करून देत आहे. राठी, साहिवाल, हरियाणवी या जातीच्या गायी त्यांनी जतन करून वाढवल्या आहेत. या गायींचे दूध जरी कमी असले तरी त्यांना 70 ते 100 रुपये दर मिळत असून तुपाला 2400 रुपये किलो दर मिळत आहे. या गायीच्या शेणाच्या गोऱ्या, गोमूत्र याला सुद्धा मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. आमचे आंबेगाव ब्युरो चीफ जयेश शाह यांनी सुदाम गोसेवा केंद्राचे मालक हेमंत पडवळ यांच्याशी केलेली ही बातचीत पाहूयात.
गायांचा गोठा केला आहे, संकरित गाया न वापरता देशीच गायी वापरली, याचा उद्देश नक्की काय?
देशी गाई मुळात ही भारताची ओळख आहे. ही देशी गाय जी आहे ना आपली, ह्या गाईच्यापासून मिळणारं दूध खरोखर खूप पौष्टिक दूध आहे. त्याचा अनुभव मी स्वतः घेत आहे. संकरित गाईच्या दुधा तुलनेने ह्या गाईचं दूध जरी कमी असलं तरी ह्या दुधापासून मनुष्यासाठी जे फायदे आहेत ते खूप चांगले फायदे आहेत. याची दुधारूपणा थोडासा कमी असल्यामुळं मी परराज्यातून ह्या गायी आणलेल्या आहेत. परराज्यातून गायी आणणं तसं खूप अवघड आहे. स्थानिक पातळीवरती जर पाहिलं तर ज्या स्थानिक शेतकऱ्यांना एक किंवा दोन दुधारू गायी, देशी वाणाच्या गायी घ्यायच्यात, यांना परराज्यातून गायी आणणं थोडंसं अवघड जातं. मग माझे राजस्थानमध्ये चांगले मित्र आहेत, संपत भार्गव नावाचा एक मित्र आहे का तो जेणेकरून तिथं चांगल्यातल्या चांगल्या दुधारू गायी खरेदी करून इथं पाठवतो. मी सुद्धा माझ्या दृष्टीने एक ठेवलेलं आहे का जास्तीत जास्त देशी गो संवर्धनावरती काम करायचं यापुढे, आणि ह्या देशी गो संवर्धनासाठी परिसरातील स्थानिक जे शेतकरी असतील यांना देशी गो संवर्धनाकडे वळवायचं. त्यांना एक किंवा दोन गायी दुसऱ्या राज्यातून आणणं शक्य नाही आहे, तर मी त्यांना इथे माझ्या फार्मवरती ना नफा ना तोटावरती देशी गाई देऊ शकतो का, जेणेकरून देशी गाईची संख्या आपल्या परिसरामध्ये वाढेल.
मला तुम्ही आता असं सांगा की ह्या परिसरात अनेक शेतकरी गाई पालनाचा व्यवसाय करत आहेत, त्यात संकरित गाई आहे, पण आपला मोठ्या प्रमाणावर जो आत्ता जो आपण देशी गायांचा गोठा केला आहे, तर काही शेतकऱ्यांना जर तुमच्या जवळील गाई उपलब्ध हवी असेल तर आपण त्या उपलब्ध करून देणार का?
नक्कीच उपलब्ध करून देऊ. परंतु मी ह्या ज्या देशी गायी ज्या पाळलेल्या आहेत ह्या माझ्या हौसेसाठी किंवा माझ्या कुटुंबाच्या स्वास्थ्यासाठी मी पाळलेल्या आहेत. शेतकऱ्यांना जर ह्या गायी माझ्याकडून विकत हव्या असतील तर मी त्यांना ना नफा ना तोटा तत्वावरती ह्या गायी उपलब्ध करून देण्यास तयार आहे. आणि माझी शेतकऱ्यांना आणखीन एक विनंती आहे अशी का तुम्ही कुठल्याही एका जातीच्या गायीच्या मागे न लागता तुमच्याजवळ जी दुधारू गाय असेल तिची चांगल्या पद्धतीने आपण त्याला काय म्हणू पिढी जतन करा, चांगल्या पद्धतीचे सिमेंट्स वापरून देशी गाय तयार करा. कारण ज्या गायीला वशिंड आहे अशी कुठलीही देशी गाय संकरित गायीपेक्षा अतिशय चांगली राहते.
एवढ्या क्षेत्रात एवढा मोठा गोठा उभारला आहे, ह्याचा नक्की खर्च किती आला आहे आणि तो कशा पद्धतीने उभारला आहे?
मुळात आपलं शेतकऱ्याचे समज असा असतो की जितका माझा गोठा मोठा ऐसपैस सुंदर असेल तितकं मला फायदा जास्त होईल. परंतु मुळात मी असं केलेलं आहे, गोठ्याला कमीत कमी खर्च करून त्या चांगल्यातल्या चांगल्या गायी घेण्यासाठी मी खर्च केलेला आहे. आज अनेक लोक इथं येत आहेत, विचारतायत, परंतु ह्या माझ्या संपूर्णपणे 20-22 गुंठे क्षेत्र गोठ्याला 1.25 लाख रुपये माझा खर्च आलेला आहे का जो 6 ते 7 लाख रुपये झाला असता. माझे पैसे वाचले आणि ते मी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारच्या गायी घेण्यासाठी ते पैसे मी वापरणार आहे.
शिक्षण क्षेत्र सोडून हे देशी गाई पाळण्याचं कसं काय नियोजन केलं?
तसं आमचं मूळचं पिंड शेतकऱ्याचंच आहे. यापूर्वी देखील घरी खूप जनावरं असायची, परंतु नोकरीमुळं किंवा काही कामानिमित्त आपण वेळ देऊ शकायचं नाही आणि त्यामुळं शिक्षकाची नोकरी सोडल्यानंतर मी काहीतरी करून दाखवायचं या ईर्ष्येने जवळपास भारतात असणाऱ्या असंख्य देशी गायांच्या वाणाची माहिती घेतली. माझे मित्र सचिन तोडकर यांच्यासोबत महाराष्ट्रासह परराज्यामध्ये जाऊन आलो. त्या परराज्यामध्ये माहिती घेतल्यानंतर ज्या दुधारू जातीच्या गायी आहेत ह्या अशा गायींपैकी साहिवाल, राठी आणि हरियाणी ह्या 3 जातीच्या गायी मी निवडल्या आणि ह्या गायी माझ्या दृष्टीने शेतकऱ्यांसाठी वरदान आहेत.
आपण आंबेगाव तालुक्यातील तांबडेमळा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी हेमंत पडवळ यांनी हा देशी गायींचा मुक्त गोठा केलेला आहे. आपण पाहू शकतो की सर्वत्र शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर संकरित गायीचा गोठा करून चांगलं उत्पन्न कमवत असतात, परंतु ह्यांनी एक वेगळं पण आपलं आदर्श तयार केला आहे की फक्त देशीच गाया गोठ्यात तयार केलेल्या, देशीच गाया फक्त गोठ्यात पाळल्या असून त्यातनं भविष्यात गोवंश, देशी गाईचा गोवंश नक्कीच वाढीस प्रयत्न करतील. Jayesh Shah, Shivner Prime, Tambdemala.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.